नाशिक शहरात अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत पाच जणांना रंगेहात पकडलाय. या आरोपींमध्ये दोन फार्मासिस्ट आणि एक इंजिनियरचा समावेश आहे. औषध देणारे आणि समाज उभारणारे वर्ग जेव्हा ड्रग्ज विक्रीच्या रॅकेटमध्ये उतरतात, तेव्हा समाजासाठी ही गंभीर धोक्याची घंटा ठरते.
सात नोव्हेंबर रोजी नाशिक पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की काही तरुण एम डी ड्रग्ज विक्रीसाठी येणार आहेत. सह्याद्री हॉस्पिटल सिग्नल ते कोटगल्ली सिग्नल दरम्यान आनंद लॉन्ड्री जवळ पोलिसांनी सापळा रचलाय आणि तिथे आलेल्या पाच तरुणांना रंगेहात पकडण्यात आलं आहे. अटक आरोपींमध्ये तेवीस वर्षीय फैज शबीर शेख, तेवीस वर्षीय कार्तिक भगवान दंडाडे, एकवीस वर्षीय अदनान नूरकलाम खटीक, वीस वर्षीय ताजुद्दीन मोहम्मद रिजवान राईन, तेवीस वर्षीय अदनान रिजवान अन्सारी यांचा समावेश आहे. या आरोपींपैकी दोन जण फार्मासिस्ट आणि इंजिनियर असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या तरुणांकडनं तब्बल सहा ग्रॅम पाच मिलीग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलाय, ज्याची किंमत बत्तीस हजार पाचशे इतकी आहे. त्याचबरोबर रोख रक्कम आणि अन्य मुद्देमाल मिळून एक लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ, बावीस आणि एकोणतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.